मला माहीत नाहीये की तुम्ही या कामरा प्रकरणामध्ये कितपत इंटरेस्ट घेतलाय आणि कितपत तुम्हाला माहिती आहे, पण तुमचं लक्ष या प्रकरणातल्या एका महत्त्वाच्या गोष्टीकडे वेधण्यासाठी हा व्हिडिओ करतो. मी जे काही सध्या या प्रकरणाबद्दल बघितलंय त्यावरून मला एक श्लोक आठवला, ज्यावरून या व्हिडिओचं टायटल घेतलंय. तो श्लोक म्हणजे की अर्थातुराणाम न सुहृत न बंधू कामातुराणाम न भयम न लज्जा. नमस्कार, मी डॉक्टर उत्तम शिराळकर. मी इंग्लंडमध्ये सायकॅट्रिस्ट आहे आणि आपण बघताय सोशल माइंड गेम्स. तर या श्लोकाचा अर्थ असा की एखादा माणूस इतका अर्थाच्या, संस्कृतमध्ये अर्थ म्हणजे पैसा सुद्धा असतो, तर एखादा माणूस पैशाच्या इतका पाठीमागे लागतो, पैशाच्या आतुर होतो की तो मित्र किंवा भाऊ कुणाचीही पर्वा करत नाही. तसंच एखादा माणूस कामातुराणा म्हणजे कामाच्या इतका आहारी गेलेला असतो. इथे काम म्हणजे वैषयिक भावना, सेक्शुअल फिलिंग्स. माणूस कामातूर झाला की त्याला कशाचीही लाज किंवा भीती वाटत नाही. तर या सगळ्या श्लोकांमधला आत्ताचा जो विषय आहे तो आहे कामातुराणाम न भयम न लज्जा. आणि या व्हिडिओच्या संदर्भात म्हणायचं झालं तर या कामराला पाठीशी घालायला किंवा त्याच्या पाठी उभे राहायला जे लोक आतुर झाले आहेत त्यांच्याबद्दल असं म्हणतो की कामरातुराणाम न भयम न लज्जा. मी असं हे जे म्हणतोय ते फक्त त्या कामराच्या नावात काम आहे म्हणून नाही, तर तो जे अश्लील बोलला त्याबद्दल, ज्याची फार चर्चा मला कुठे दिसली नाही. माध्यमात जे चाललेलं दिसलं ते म्हणजे त्यांनी उपमुख्यमंत्री शिंदेंना गद्दार म्हटलं, त्यावरून शिवसेनेच्या लोकांनी तोडफोड केली आणि त्यावर माध्यमांनी, राजकारण्यांनी आणि त्या कामराच्या समर्थकांनी अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या गळचिपीच्या नावाने टाहो फोडला वगैरे वगैरे. या सगळ्या तमाशात मला सगळ्यात एक गोष्ट घृणास्पद वाटली, ती म्हणजे त्यांनी केलेले पंतप्रधान मोदी आणि इटलीच्या पंतप्रधान मेलोनी यांच्यावर काढलेले अश्लील उद्गार. मी जेव्हा या गोष्टीचा विचार करायला लागलो की या कामराच्या मनात असे व्यभिचारी विचार इतक्या खालच्या पातळीचे आलेच कसे, तेव्हा मी स्वतःलाच असं समजवलं की ज्याच्या नावातच काम आहे त्याच्या डोक्यात तसले व्यभिचारी किंवा परव्हर्ट विचारच येणार. पण मला जास्त राग किंवा उद्वेग आला तो त्या लोकांचा ज्यांनी त्यावर टाळ्या वाजवल्या. आणि आता जी लोक व्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली पंतप्रधानांवर अश्लील बोलायचे समर्थन करतायत, ही जी अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाने टाहो फोडणारी जी लोकं आहेत ती बऱ्याच वेळा पाश्चिमात्य देशाची उदाहरणं देतात. आता मी इथे इंग्लंडमध्ये राहतो आणि मी असा स्वानुभवावरून सांगतो की ही भारतातली तथाकथित पुरोगामी लोकं पाश्चिमात्य देशातली निवडक उदाहरणं स्वतःच्या स्वार्थासाठी पुढं करतात. पाश्चिमात्य लोकांच्या नको त्या गोष्टी पुढं करून त्यांच्या चांगल्या गोष्टी, उदाहरणार्थ शिस्त, जबाबदारपणा आणि वैचारिक प्रगल्भता सोयीस्कररित्या ते गाळतात. आता तुम्हाला ताजं उदाहरण देतो. जेव्हा हा कामातूर भारत आणि इटलीच्या पंतप्रधानांबद्दल अभद्र बोलत होता तेव्हा अमेरिकेतला एक यूट्यूबर आपल्या पंतप्रधानांच्या वैचारिक प्रगल्भतेबद्दल बोलत होता, त्यांच्या दूरदृष्टीची वाखाणणी करत होता.
Know how to, I don't know how to put this. I mean, but after listening to the P M of India's over three hour long interview, it makes me feel like the United States president and its leaders are a few French fries short of a Happy Meal. This should not only educate us to a whole nother level, but this should make us want to do better.
तेव्हा जी लोक अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली भंपकपणा आणि राजकारण करतात तेव्हा ते स्वतःच्या मानसिकतेची अत्यंत खालची पातळी गाठतात. त्यांची ही मानसिकता एक्सपोज करायला पाहिजे, उघडी पाडायला पाहिजे. आता कामरा स्वतःला कॉमेडियन, विनोदी कलाकार म्हणून घेत असला तरी ही गोष्ट हसण्यावारी नेण्याची नाही. ही त्याच्या तसेच समाजाच्या मानसिकतेची आणि सर्वात गंभीर म्हणजे यापुढे केल्या जाणाऱ्या राजकीय षडयंत्राची सुरुवात आहे. तुम्हाला माहिती असेल की आपल्या संस्कृतीत षडरिपू म्हणजे सहा शत्रू सांगितलेले आहेत आणि त्यातला पहिला शत्रू जो आहे तो म्हणजे काम आणि बाकीचे आहेत क्रोध, मद, मोह, दंभ, मत्सर. आता मी काही या सगळ्या रिपूंवर फारसा बोलणार नाहीये, कारण तसं केलं तर तुम्हाला वाटेल मी कीर्तन देतोय म्हणून. पण फक्त एवढंच सांगेन की माणसानं या सहा शत्रूंवर संयम ठेवायला सांगितलेला आहे आणि त्याच्या आहारी जायचं नसतं तर त्यांच्यावर विजय मिळवायचा असतो. आणि या कामरा प्रकरणात हे सगळे सहा शत्रू मिळून कार्यरत आहेत, कारण यामागे खोल दडलेलं राजकारण आहे. त्यामुळे या कामराला आणि त्याच्या पाठीराख्यांना जरब बसवायची गरज आहे आणि त्यासाठी या लोकांची मानसिकता समजून घेतली पाहिजे. पहिली गोष्ट म्हणजे हा माणूस स्वतःला विनोदी कलाकार म्हणवतो, पण तो खरंच विनोदी कलाकार आहे का खुशमस्कऱ्या आहे ते बघायला पाहिजे आणि तो कुणाल कुणाला खुश करायचा प्रयत्न करतोय हे शोधायला पाहिजे. त्याचे पाठीराखे म्हणतात की तो विनोदी कलाकार आहे आणि विनोदी कलाकारांनी विनोद करणं हे त्याचं काम आहे, ठीक आहे, परंतु सभ्यतेची आणि सामाजिक मर्यादेची पातळी सोडून काम याच विषयावर म्हणजे सेक्सवर आणि ते सुद्धा दोन देशाच्या पंतप्रधानांवर राजकीय हेतूने अश्लील विनोद करणं हे काम नाही. हे काम नाही, हे विनोद नाही, तर कोणाच्यासाठी तरी केलेली खुशमस्करी आहे. ज्यांच्यासाठी ही खुशमस्करी केली आहे ते तीन प्रकारचे लोक आहेत. पहिल्यांदा म्हणजे ज्यांना असले खालच्या पातळीवरचं बोलणं ऐकून हसू येतं, टाळ्या वाजवायच्या वाटतात ते. तुम्हाला आठवत असेल की काही दिवसांपूर्वी तो इंडिया गॉट लेटंट नावाच्या कार्यक्रमात अशाच काहीतरी विषयावर गलिच्छ विनोद केले होते आणि असे कार्यक्रम आणि अशी माणसं आवडणारे लोक आहेत. दुसरं म्हणजे मीडिया, प्रिंट मीडिया आणि सोशल मीडिया, ज्यांचा धंदा अशाच सनसनाटी गोष्टींवर जोरात चालतो. ते मग एकदा एका बाजूची तर नंतर दुसऱ्या बाजूची अशी सारखी ढोलकी वाजवत बसतात. त्यांच्या अनेक न्यूज ब्रेक होत असतात, व्ह्यूज आणि टी आर पी वाढत जातात. आणि तिसरे म्हणजे तो ज्या राजकारण्यांचे समर्थन करतो आणि जे याचे समर्थन करतात ते. तर या कामरा एका नावामागे या तिन्ही गटांचे हितसंबंध गुंतलेले आहेत. म्हणून या कामराचे असले विनोद हसण्यावारी नेण्यासारखे नाहीत. म्हणून मगाशी जे मी म्हटलं ते सारे शत्रू काम, क्रोध, मद, मोह, दंभ, मत्सर या बाबतीत कार्यरत आहेत. आता ते सहा रिपू, सहा शत्रू कुणाकुणामध्ये आहेत ते मी सांगतो. पहिलं म्हणजे मगाशी म्हटल्याप्रमाणे कामराच्या नावामध्ये काम आहेच, पण त्याशिवाय त्याचे जे आंबट शौकीन फॅन्स आहेत, ज्यांनी त्याला टाळ्या वाजवल्या, त्यांच्यामध्ये हा काम शत्रू लपलेला आहे. आता क्रोध आणि मत्सर म्हणजे राग आणि असूया किंवा जेलसी. आता जे निवडणुकीत हरलेले आहेत ते क्रोध आणि मत्सर या दोन्ही शत्रूंनी पछाडलेले असणारच. नंतर मद, मद म्हणजे गर्व आणि मोह, विशेष करून पैशाचा मोह जो या माध्यमांना आहे. या माध्यमांमध्ये तो मुरलेला आहे, जो त्यांच्या धंद्याचा अविभाज्य भाग आहे. आणि शेवटी राहिलेला शत्रू म्हणजे दंभ, म्हणजे खोटारडेपणा, जो अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली आपली पोळी भाजून घेत आहेत त्या सर्व लोकांमध्ये ओतप्रोत भरलेला आहे. तर या षड्रिपूंवर आळा घालण्यासाठी सुरुवात कामरापासून केली पाहिजे. आता हा जो कामरा आहे ना, त्याची जी वृत्ती आहे ती काही आजचीच नाहीये आणि ती फक्त त्याचीच नाहीये, युगानुयुगे चालत असलेली ती प्रवृत्ती आहे, जिचं वर्णन पार हजारो वर्षापूर्वींच्या श्लोकातही आहे. असं केलंय, घटम भिंद्यात पटम छिंद्यात कुर्या द्रासबरोहणम येन केन प्रकारेण प्रसिद्ध पुरुषो भवेत. या मूळ संस्कृत श्लोकाचं मराठी भाषांतर मी लहानपणी शिकलो होतो. ते असं काहीतरी होतं की घटाफोडा वस्त्रफाडा गाढवावरही बसा, प्रसिद्ध होणे तिन्ही लोकी हाची यांचा वसा. याचा अर्थ असा म्हणजे हे लोक प्रसिद्धी मिळवण्यासाठी काहीही करतील, कुठल्याही थराला जातील, भांडी फोडतील, कपडे फाडतील, गाढवावरही बसतील. पण या कामरासारखी लोक याही पेक्षा खालच्या पातळीला जातात. ज्यांच्या आयुष्यात काही करणं जमलेलं नाही ते लोक केवळ टिंगल टवाळीने पोटं भरतात. आणि त्याच्या पोटाकडे बघितल्यानंतर समजतंच की नको तेवढे आणि नको ते खाऊन काय होतं ते. सर्वात स्वस्त पब्लिसिटी मिळते ती म्हणजे मोठ्या व्यक्तींवर टीका टिंगल टवाळी केल्याने मिळते. आणि पंतप्रधान मोदी तर सॉफ्ट टार्गेट आणि प्राईम टार्गेट आहे. पण काय आहे की मोदींवर खूप वर्ष खूप टीका झालेली आहे, ऑलरेडी झालेली आहे. त्यामुळे त्याला जर प्रति प्रसिद्धी मिळवायची असेल तर नवीन काहीतरी केलं पाहिजे, काहीतरी सनसनाटी केलं पाहिजे आणि इंटरेस्टिंग पाहिजे. आणि कितीही जरी अयोग्य म्हटलं तरी there is nothing more interesting like sex. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की काही धूर्त आणि काही मूर्ख लोकांना डोक्यावर घेऊन नाचायला कुणीतरी लागतंच. तेव्हा टाळ्या वाजवणारे मूर्ख आणि पुरोगामी धूर्त एकत्र आलेले आहेत. पण हे करताना ही लोक माणुसकी सुद्धा सोडून देतात. आणि त्यावर एक श्लोक आठवतोय, तो असा आहे की येषां न विद्या न तपो न दानम ज्ञानम न शीलम न गुणो न धर्मा ते मर्त्यलोके भुविभारभूता मनुष्यरूपेण मृगाश्चरंती. म्हणजे ज्यांच्याकडे ना ज्ञान आहे, ना कष्ट करण्याची क्षमता आहे, ना काही देण्याची म्हणजे विद्या किंवा सद्गुण देण्याची इच्छा किंवा क्षमता आहे, ती खरी माणसं नसून माणसाच्या रूपातली जनावरं आहेत. आणि या पृथ्वीवर भार बनून नकारात्मकता पसरवणं हेच यांचं काम आहे. आता इटलीच्या पंतप्रधान मेलोनी अशी एक स्त्री की जी इटली देशाच्या सर्वोच्च स्थानी तिथल्या लोकांनी निवडून दिलेली आहे. तिच्याबद्दल असं अश्लील वाईट बोलताना त्याला हे पण कळलं नाही की तो एका सुशिक्षित आणि जबाबदार स्त्रीच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवतोय. महिलांच्या आणि पुरुषांच्या नात्यांची खिल्ली उडवणं, अश्लील टिप्पणी करताना भारताच्या संवैधानिक पदावर बसलेल्या व्यक्तीच्या विरोधात अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावावरून काहीही बोलणं ही एक विकृत मानसिकता आहे. पण ही गोष्ट इथे संपणारी नाहीये. मी माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला डीप स्टेटबद्दल सविस्तर सांगितलंय. जर बघितलं नसेल तर त्या व्हिडिओची लिंक इथे डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, अवश्य बघा. त्यात मी सांगितलंय की सामान्य जनतेची दिशाभूल करण्यासाठी कोणत्या यंत्रणा कशा पद्धतीने कामं करतात आणि त्यांचे सध्याचे मुख्य स्रोत, मुख्य एजंट बसलेले आहेत, हे म्हणजे या कामरासारखे सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर्स किंवा सोशल मीडियातून प्रभाव पाडणारी लोकं. पण आता कामरा आणि कामरातुर यांच्यावर उपाय करण्याची गरज आहे. त्याने हसवण्याच्या नावाखाली जो काही धंदा केलेला आहे तो सुधारण्यासाठी त्याला रडवण्याची गरज आहे आणि यासाठी त्याची रवानगी सुधारगृहात होण्याची गरज आहे. काय आहे की मी माझ्या व्यावसायिक माहितीनुसार सांगतो की जे परवर्स किंवा व्यभिचारी असतात ना, त्यांना कधीकधी समाजात राहून देणं हे समाजाला धोकादायक असतं. आता जे पुरोगामी लोक पाश्चिमात्य देशांची उदाहरणं देतात त्यांना कदाचित माहिती असेल की कामातुर किंवा परवट लोकांना पाश्चिमात्य देशात सुधारगृहात ठेवतात. या कामराची रवानगी तिकडे व्हायला हवी. आता मी इथेच थांबतो. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. सॉरी हं, मी तुम्हाला खूप काही करायला सांगतोय का? ठीक आहे, एवढंच सांगतो, जेवढं जमेल तेवढा हातभार लावा. नमस्कार.